ते नाही बरं
हा हे बघू, ते हातात द्या त्यांच्या, तिथे नका बघू. द्या, द्या हातात. हो, एक मिनिट, एक मिनिट.
आज आम्ही सगळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी एकत्र झालेलो आहोत, ज्यांनी या देशाच्या इतिहासात आणि आपण ज्या नियम कायद्याने जगतो असं ह्या जगातलं सगळ्यात उत्तम संविधान जे या देशाला दिलं, आणि फक्त संविधान नाही, आपल्या पाण्याची जी पॉलिसी असेल, विजेची काय पॉलिसी असेल,
Sir sir camera sir camera येतोय. सर कॅमेरा येतोय प्लीज. सगळा कॅमेरा आहे आता बरोबर आहे.
हे नाही नाही थोडा क्रॉस कर बस.
असं दूरदृष्टीची त्यांनी जी काही धोरणं आखली त्या सगळ्याचाच आज देश ज्या पद्धतीने पुढे चाललाय तो त्यांनी दिलेल्याच दिशेने आज चाललेला आहे.
हा
पण दुर्दैव आहे की आज मी खूप जड अंतःकरणाने म्हणते की या वास्तूत, या मातीत आल्यानंतर आज ज्या पद्धतीने या संविधानाच्या विरोधात कट कारस्थान होते या राज्यात आणि त्यातून झालेल्या मारामाऱ्या, या इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीने संविधानाच्या विरोधात अनेक
कॅमेरा
हिला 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 थोडं
गोष्टी झाल्या त्या खूप खरं तर अस्वस्थ करणाऱ्या.
त्याच्यामध्ये काहीतरी सर
बघ आता.
आहे थोडा जाऊन दे आता. पट्टी येईल तिथे.
नाही, हा असं पकड. हा
मला कळत नाही ते करण्यासाठी मुंबईची जी जागा दिली त्याच्यानंतर हे स्मारक
थोडं हाईट करा.
हाईट केलं त्याला.
करायला एवढा उशीर का होतोय त्याचं उत्तर, मोठे मोठे रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स ह्यांचे होतात, पण हे स्मारक हे आपल्या सगळ्यांचं श्रद्धेचं स्थान आहे, आस्थेचं स्थान आहे, ते का पूर्ण होत नाहीये? आणि ह्याचं उत्तर खरं तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल.
ताई, अहिल्यानगरमधून एक धक्कादायक प्रकार म्हणजे गळफास घेऊन गेला एका लॉजमध्ये.
हे त्याच्यामध्ये ना
भाजपच्या संदीप गायकवाड कार्यकर्ता आहे, त्याच्याकडून दबाव होता लग्नासाठी म्हणून आत्महत्या केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. त्याला अटक केली.
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का ह्या राज्यामध्ये भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्या डबल इंजिनच्या सरकारमध्ये भारत सरकारचा डेटा सांगतो की महिलांच्या विरोधात जे काही क्राईम आहे तो वाढलेला आहे. हा माझा विरोधक म्हणून डेटा नाही आहे, हा भारत आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा आहे. तर महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे का? वाढलेला आहे, हे वास्तव आहे. आणि मग स्त्री भ्रूण हत्या असेल किंवा हुंडा बळी असतील किंवा हे नवीन अहिल्यानगरचं प्रकरण असेल, हे दुर्दैवी आहे. कुठल्याही महिलेला या राज्यामध्ये आज सुरक्षित वाटत नाही.
मी दुसऱ्या का चॅनलसाठी दुसरे आता हुआ.